22 जानेवारी 2024, 500 वर्षाच्या निरंतर संघर्षानंतर मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजी पुनश्च आपल्या स्वगृही गर्भगृहात विराजमान झाले. हिंदू समाज करवट बदलतोय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह मान्यवर दत्ताजी होसबोलेंनी भावपूर्ण उद्गार काढले. आजपर्यंत भारतावर मुघल सल्तनत राज्य करत होती, दिल्लीचं आधिपत्य होतं, पण 22 जानेवारी 2024 नंतर केवळ भारत नाही, समग्र विश्वावर आता आधिपत्य मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांचं असेल. अयोध्या हे जगाचं केंद्रबिंदू असेल. हिंदुत्वाची प्रसाद चिन्ह आता सर्वत्र भारतवर्षात, विश्वात बघायला मिळतात. आज आनंद झाला. सनातन संस्थेचे साधक कार्यकर्ते कृष्णाजी आणि त्यांचे सहकारी गोव्यात गोमांतकच्या पवित्र भूमीत संपन्न होणाऱ्या कार्यक्रमाचं निमंत्रण द्यायला आलं. हे शाश्वत सत्य आहे. पुनश्च प्राणप्रिय भारतमाता जगाच्या कल्याणासाठी जगद्गुरु स्थानावर विराजमान होणार, हिंदू राष्ट्राची पुनर्प्रतिष्ठा होणार. आणि या शुभ पार्श्वभूमीवर सनातन संस्थेचे संस्थापक भक्तराज माऊलींचे सत्शिष्य परमपूजनीय परब्रह्म सच्चिदानंद रूप डॉक्टर जयंतराव आठवले यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून Sanatan Rashtra Shankhnad Mahotsav गोव्यात संपन्न होतोय. दिनांक 17 मे ते 19 मे या कालावधीत संपन्न होणाऱ्या या भव्य दिव्य अलौकिक सोहळ्याची पूर्वतयारी आत्तापासून सुरू आहे. ह्या सोहळ्याला संबोधित करण्यासाठी जागतिक कीर्तीचे संत श्री श्री रविशंकर, गोविंद देवगिरी महाराज, पूजनीय रामदेवजी महाराज, आपल्या राज्याचे समर्थ मुख्यमंत्री मान्यवर देवेंद्रजी फडणवीस, तिथले लोकप्रिय मंत्री खासदार श्रीपादजी नाईक आणि असे अनेक मान्यवर सगळे तिथे येणार आहेत. भाग्यनगरचे टी राजा देखील उपस्थित राहणार आहेत. संख्यात्मक, भावात्मक हिंदुत्वाच्या जागरणाच्या दृष्टीने, समाज धर्मप्रवण होण्याच्या दृष्टीने हा 3 दिवसाचा दिव्य अलौकिक सोहळा सर्व अर्थाने यशस्वी व्हावा अशी मी भगवंताकडे प्रार्थना करतो. परमपूजनीय डॉक्टर आठवलेंना भगवंतानी हे सगळं पाहण्यासाठी शतायू करावं, त्यांचा शतक महोत्सव देखील गोव्यात संपन्न व्हावा अशी मी प्रार्थना करतो आणि माझ्या विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. जय श्रीराम.